आताची सर्वात महत्त्वाची बातमी, मराठा आरक्षणाच्या वैधतेवर नव्यानं सुनावणी होणार आहे. मुंबई हायकोर्टात आजपासून सुनावणी होणार आहे. मराठा आरक्षणाच्या वैधतेवर मुंबई उच्च न्यायालयात आजपासून नव्यानं सुनावणी न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या अध्यक्षतेखालील पूर्णपीठासमोर होणार आहे. त्याचबरोबर ही विशेष सुनावणी असणाऱ्या विद्यार्थ्यांचे रखडलेले प्रवेश पाहता सर्वोच्च न्यायालयाकडून प्रकरण लवकर निकाली काढण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. मराठा आरक्षणाच्या वैधतेवर आता नव्यानं सुनावणी होणार आहे. मुंबई हायकोर्टात आजपासून सुनावणी होणार असल्याची माहिती मिळतीये आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, मराठा आरक्षणाच्या वैधतेवर नव्यानं सुनावणी होणार आहे. मुंबई हायकोर्टात आजपासून सुनावणी होणार असल्याची माहिती मिळतीये. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघतो मराठा आरक्षणाच्या वैधतेवर मुंबई उच्च न्यायालयात आजपासून नव्याने सुनावणी होणार आहे. न्यायमूर्ती रवींद्र शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सुनावणी होणार आहे आणि आपण पूर्ण पीठासमोर सायंकाळी 5 वाजता सुरू होणारी विशेष सुनावणी आहे आणि आपण ते विद्यार्थ्यांचे रखडलेले प्रवेश प्रकरण सर्वोच्च न्यायालयातून प्रकरण लवकर निकाली काढण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत आणि या आता सायंकाळी 5 वाजता याला सुनावणीला सुरुवात होणार आहे.
जी
न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या अध्यक्षतेखाली या सुनावणीला सुरुवात होणार आहे. आपण मराठा आरक्षणाच्या वैधतेवर मुंबई उच्च न्यायालयात या सुनावणीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आपण बघितलं या राज्य सरकारने SEBC कायद्याअंतर्गत दिलेल्या 10% मराठा आरक्षणाची याचिका दीर्घकाळपासून हायकोर्टात देखील प्रलंबित आहे. या याचिका लवकर निकाली काढण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने 15 मे रोजी हे जारी केले होते आणि सायंकाळी 5 वाजता या विषय सुनावणीला सुरुवात होणार होती. मंगळवार हायकोर्टात सुनावणी करण्यात आलेली आहे. आरक्षणावर आधारित मराठा विद्यार्थी त्रिशंकू अवस्थेत देखील आपण पाहायला मिळत आहे. याची गंभीर दखल घेत वैद्यकीय प्रवेशात 10% मराठी आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर तत्काळ निर्णय घ्यायचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने 15 मे रोजी हायकोर्टाला दिलेले होते आणि त्यानुसार आपण इथं आज सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीला 5 वाजता सुरुवात होणार आहे.
जी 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 या सुनावणीला सुरुवात होईल.
धन्यवाद.
मात्र आपण पाहतोय मराठा आरक्षणाचा मुद्दा मध्यंतरी पेटलेला पाहायला मिळत होता आणि त्याचबरोबर मनोज जरांगे यांची महत्त्वाची भूमिका पण त्याच्यामध्ये होती. दुसरं म्हणजे मराठ्यांना खरं तर मराठा समाजाला यामधून दिलासा मिळेल का? काही अशी बातमी समोर येते का? तसा तपशील समोर येतोय का?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं या ठिकाणी मराठा संदर्भात देखील आपण आंदोलन पुकारले होते. त्यानंतर आपण तिथे या ठिकाणी ओबीसी समाजाकडनं देखील आंदोलनाला पुकारण्यात आलं होतं आणि त्यानंतर आपण बघत असता मराठा आरक्षणाच्या आंदोलन या ठिकाणी, पण आपण या ठिकाणी अद्याप कोणता निर्णय हा झालेला नाही आणि आता हा या ठिकाणी निर्णय देखील हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
जी जी ठीक ठीक ठीक
त्यामुळे महत्वाची याचिका ही आहे आणि 5 वाजता या याचिकेला सुरुवात होणार आहे.
ठीक. धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.